हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार पाच सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. आजपर्यंत आपल्याला असं वाटायचं की ईश्वरीच्या बाबांना अर्णवच आपल्या ॲक्सिडेंटला जबाबदार आहे असं वाटतंय, परंतु त्यांना खरी गोष्ट माहिती आहे की अर्णवने नाही तर राकेशने त्यांचा अपघात केलाय. राकेशनेच आपल्याला गाडीने उडवलं होतं. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा आणि यानंतर नेमकं काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णव हा ईश्वरीच्या मागे मागे I C यूमध्ये जातो. ईश्वरी चिडून म्हणते, काय बोलायचे बोला, तुम्हाला काय सांगायचंय सांगा. अर्णव म्हणतो, मला तुला हेच सांगायचंय की तुझा होणारा नवरा म्हणजेच राकेश नायक हा माझ्या, असं तो म्हणणार की तो अंजली ताईचाही नवरा आहे, राजेश आहे, खोटारडा आहे. त्याच वेळेस तेथे राजेश पोहोचतो आणि म्हणतो, ईश्वरीजी. राजेशचा आवाज ऐकून अर्णवला जबर धक्काच बसतो. अर्णव मागे वळून पाहतो. राजेश तर आपल्या तावडीत होता, आपण त्याला पकडून ठेवलं होतं, मग तो इथे कसा पोहोचला हाच प्रश्न अर्णवला पडलेला असतो. तर राजेश मात्र चांगलाच खुश असतो आणि त्याच्याकडे मिश्किलपणे पाहून हसू लागतो. इकडे आजी घरी पोहोचते. आजीला आलेलं पाहून वल्लरी आणि लावण्या खूप खुश होतात. आजी म्हणते, मला विसर्जनाला यायचं होतं पण ट्रॅफिक खूप असल्यामुळे मी नाही पोहोचू शकले. कसं झालं आपल्या गणपती बाप्पांचं स्वागत आणि मग विसर्जन? वल्लरी सांगते, सगळं खूप छान झालं आई, जसं तुम्ही शिकवले तसंच सगळं केलं मी. आणि तुमच्या होणाऱ्या लाडक्या नातसुनेने तर मस्त उकडीचे मोदक सुद्धा बनवले होते, जे अर्णवला खूप आवडले. हे ऐकून आजीला खूप आनंद होतो. आजी विचारते, अंजली कोठे, दिसत नाहीये? तर वल्लरी सांगते, अर्णव आणि हे तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले आहेत. आम्ही विसर्जन करून आलो आणि तिला चक्कर आली, हल्ली तिला असाच त्रास होतोय. हे ऐकून आजीला खूप काळजी वाटते आणि ती म्हणते, आत्ताच्या आत्ता त्यांना कॉल करून विचार अंजलीची तब्येत ठीक आहे की नाही, तोपर्यंत मी देवासमोर दिवा लावते. असं म्हणून आजी तेथून जाते. वल्लरी लावण्याला म्हणते, ही ओल्ड लेडी एकदम वेळेवर आलीये, आता तुझ्या आणि अर्णवच्या लग्नासाठी तिला पिन मारता येईल. हे ऐकून लावण्याही खुश होते. तर इकडे राजेश हा ईश्वरीसमोर नाटक करू लागतो आणि ईश्वरीला विचारतो, ईश्वरीजी हा तोच आहे ना अर्णव राजेश शिर्के ज्याने काकांचा ॲक्सिडेंट केलाय, तो येथे काकांजवळ काय करतोय? त्यामुळे अर्णव खूप चिडतो आणि म्हणतो, मी येथे काय करतोय हे तुला लवकरच कळेल. तर राजेश त्याला काही बोलूच देत नाही आणि म्हणतो, तू काही बोलू नको, तू येथे काय करतोय, तू येथे असल्यामुळे काकांना किती त्रास होईल तुला कळतंय का, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. हे दोघे एकमेकांशी बोलताय हे पाहून ईश्वरी विचारते, तुम्ही एकमेकांना ओळखता का? राकेशला मोठा धक्काच बसतो. तर अर्णव म्हणतो, हो, मी याला चांगलाच ओळखतो आणि याच्याबद्दलचं सत्यच मला सांगायचंय.
राजेश अर्णवला थांबून म्हणतो, काय सत्य सांगणार आहे तू? तुझं सगळं सत्य आम्हाला माहिती आहे. तूच काकांचा ॲक्सिडेंट केला, यानंतर काकांना त्रास देण्यासाठी येथे आलाय. तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि येथे येण्यासाठी मी किती त्रास सहन केलाय हे तुला माहीत नाहीये. असा विचार करून राकेशला आठवतं की त्याने आपल्या दातानेच हाताजवळ जी दोरी गुंडाळली होती ती सोडली. त्यानंतर एक हात मोकळा झाल्यावर दुसरा हात आणि पाय सोडून तो तेथून निघाला. अर्णव, तुझा प्लॅन फ्लॉप केलाय मी, असं म्हणून तो हॉस्पिटलमध्ये पोहोचलाय. अर्णव आणि राजेश या दोघांमध्ये चांगलंच भांडण रंगतं आणि राजेश हा ईश्वरीला अर्णवविरुद्ध भडकवून देतो की ईश्वरीजी याला इथून हाकलून लावा, नाहीतर बाबांना खूप त्रास होईल. त्यामुळे ईश्वरी सुद्धा अर्णववर चिडते आणि म्हणते, अर्णव सर तुम्ही जा इथून, माझ्या बाबांना तुमच्यामुळे त्रास होईल. या सगळ्या गडबडीमुळे बाबा हे झोपेतून उठतात आणि ते अर्णव आणि राजेशला समोर पाहून लगेचच त्यांना सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात की जेव्हा आपला ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा त्यांनी गाडीत राकेशला बसलेलं पाहिलं होतं. राकेशने आपला ॲक्सिडेंट केलाय हे बाबांना आठवतं आणि ते इशारा करू लागतात. ते खूप चिडलेले दिसतात. तेव्हा राकेश चांगलाच घाबरतो, कारण त्याला समजतं की यांना माहिती आहे की अर्णवने नाही तर आपण त्यांचा ॲक्सिडेंट केलाय. आणि बाबा हे आपल्या पायाने अर्णवकडे इशारा करू लागतात, डोळ्याने इशारा करू लागतात. तेव्हा अर्णवला सुद्धा समजतं की बाबा आपल्याला काहीतरी सांगायचा प्रयत्न करताय आणि तो विचारतो, तुम्हाला मला काही सांगायचंय का? तर राजेश म्हणतो, त्यांना हेच सांगायचंय की तू येथे काय करतोय, तू आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. हे ऐकून ईश्वरी सुद्धा अर्णववर खूप चिडते आणि म्हणते, अर्णव सर जा तुम्ही इथून, तुम्ही माझ्या बाबांना त्रास देताय, असं म्हणून ती अर्णवचा हात पकडते आणि त्याला I C यूच्या बाहेर काढते. तेव्हा राजेश हा चांगलाच खुश होतो आणि बाबांकडे रागारागाने पाहू लागतो. ईश्वरी तेथे परत येते आणि बाबांना म्हणते, बाबा तुम्हाला मला काय सांगायचंय, मला सगळं सांगा. परंतु बाबा काहीच बोलू शकत नाही. अर्णव बाहेरून हे सगळं पाहतो तर राजेश हा त्याच्याकडे मिश्किलपणे पाहून हसू लागतो. अर्णव बाहेर येतो आणि आता काय घडलं याचा विचार करू लागतो. त्याला समजतं की बाबांना आपल्याला काहीतरी सांगायचं होतं, पण ते ते सांगू शकले नाहीत. कधी मिस इंदोरसाठी, कधी अंजली ताईसाठी आणि आता मिस इंदोरच्या बाबांसाठी मला त्या राकेशला एक्सपोज करता येत नाहीये असा विचार करून अर्णव खूप चिडतो. पण आता मला न चिडता काही ना काहीतरी करावं लागेल, मी असा शांत नाही बसू शकत असा विचार सुद्धा तो करतो आणि गणपती बाप्पांसमोर येतो. त्याच वेळेस ईश्वरी तेथे येते आणि म्हणते, पाहिलं का राकेशजींना माझ्या बाबांची किती काळजी आहे आणि तुम्हाला माझ्या बाबांची काहीच काळजी नाही, तुम्हीच त्यांची ही अवस्था केली आहे. तेव्हा अर्णव चिडून म्हणतो, मी त्या राकेशचं सत्य तुला आत्ता सांगतो, तो राकेश आहे ना. तर ईश्वरी चिडून म्हणते, तो माझा होणारा नवरा आहे आणि त्याच्याबद्दल मला तुमच्याकडून काहीच ऐकून घ्यायचं नाहीये, असं म्हणून ईश्वरी ही रागारागाने तेथून निघून जाते. अर्णवला समजतच नाही की आता काय करायचं.
इकडे राकेश हा बाबाजवळ येतो आणि म्हणतो, काय सासरे बुवा, मजेत ना? तेव्हा बाबा हे झोपेत असतात. तो विचार करतो म्हातारा गेला की काय, आणि तो बाबांना असं हलवून उठवतो आणि म्हणतो, काय निवांत झोपलात, आता तर तुम्हाला खूप काही सांगायचं होतं, आता सांगा ना. तेव्हा बाबा पुन्हा एकदा खूप चिडतात आणि पाय हलू लागतात. राकेश निर्लज्जपणे म्हणतो, एवढं चिडायची गरजच नाहीये, उगाच हार्ट अटॅक आला तर वर जाल, तसं तुम्ही वर गेला तर माझा फायदाच आहे, पण थोडे दिवस थांबा ना, लेकीचं लग्न डोळ्याने पहा आणि मग वर जा. मी तुम्हाला वचन देतो, एकदा का तुम्ही देवाघरी गेलात, तुमची जी काही थोडीफार प्रॉपर्टी आहे, तुमचं घरदार आहे, ते सगळं मी बळकावेल आणि तुमची मुलगी सुद्धा. असं म्हणून तो बाबाच्या गळ्याला हात लावतो आणि म्हणतो, तुमच्या गळ्या शपथ. बाबा खूप चिडलेले असतात, परंतु ते असहाय्य असतात. त्यांना काही बोलताही येत नाही आणि काही सांगताही येत नाही, ते सगळं सहन करतात. इकडे अर्णव अंजलीजवळ पोहोचतो तेव्हा मामा त्याला विचारतो, काय झालं, सगळं सांगितलंस का तू ईश्वरीला? तर अर्णव सांगतो, नाही जमलं, कारण तो राकेश अचानक तेथे पोहोचला, तो आपल्या तावडीतून सुटलाय, काय करावं मला ते कळतच नाहीये. मामा आणि अर्णव बोलत असतात त्याच वेळेस राजेश तेथे येतो आणि म्हणतो, काय झालं माझ्या अंजलीला, ती बरी तर आहे ना, ती अशी निश्चित का पडलीये, ती ठीक तर आहे ना? तेव्हा मामा चिडून म्हणतो, ही ॲक्टिंग नंतरसाठी वाचून ठेव, कारण अंजली ही गाढ झोपलीये, तिला आता काहीच कळत नाहीये आणि तिला बाय the way काहीच झालेलं नाहीये. राकेश निर्लज्जपणे म्हणतो, माझी ॲक्टिंग वाया गेली ना, आधी सांगितलं असतं तर ॲक्टिंग करण्याची गरज पडली नसती, पण आता जरी अंजलीला काही झालेलं नसलं, नंतर होऊ शकतं ना, तिचा जीव कायमचा जाऊ शकतो, ती कधीच झोपेतून उठणार नाही. अर्णव चिडून म्हणतो, येथून निघून जा, नाहीतर मी तुला मारून टाकेल. राजेश म्हणतो, अरे चिंटू, असं काय करतोयस, मनातल्या सगळ्या इच्छा नाही पूर्ण होत, तू मला नाही मारू शकत. तुम्ही एवढं काही केलं पण मी तुमच्या तावडीतून सुटलो ना, त्यामुळे हे सगळं थांबवा. ते इंग्लिशमध्ये म्हणतात ना, लिव्ह अँड let live, त्यामुळे तुम्ही सुद्धा जगा आणि तुमच्या बहिणीला अंजलीला सुद्धा जगू द्या, तसं तर मी जगणारच आहे. राकेशचा हा कॉन्फिडन्स पाहून अर्णवला त्याच्यावर खूप राग येतो, पण तो काहीही करू शकत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरीच्या बाबांना डिस्चार्ज मिळणार आणि ईश्वरी त्यांना घरी घेऊन येईल. घरी आल्यावर सुद्धा ईश्वरीचे बाबा हे तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांना बोलताच येणार नाही. त्यामुळे ईश्वरी म्हणेल की बाबा, मी तुम्हाला कागद आणि पेन आणून देऊ का, तुम्ही मला लिहून सांगता का? बाबा हो म्हणतील, परंतु बाबांच्या हातात सुद्धा त्राण उरलेले नसतील, त्यांच्या हातांनाही पॅरालिसिस झाल्यामुळे त्यांना काही लिहिताही येणार नाही. त्यामुळे राकेशचं सत्य ते ईश्वरीला सांगूच शकणार नाही.
तर दुसरीकडे राकेश हा अर्णवला धमकी देईल की जर तुझ्या बहिणीचा जीव वाचवायचा असेल, तिच्या पोटातील बाळाचा जीव वाचवायचा असेल तर येत्या सात दिवसांमध्ये लावण्याशी लग्न करायचं. म्हणजे एकदा का तुझं लावण्याशी लग्न झालं मग मला ईश्वरीजींशी लग्न करता येईल. हे ऐकून अर्णव खूप चिडेल आणि म्हणेल, ना मी लावण्याशी लग्न करेल ना तुझं लग्न मी ईश्वरीशी होऊ देईल, तू लक्षात ठेव. त्यामुळे हे दोघांची चांगलीच बाचाबाची होणार. मग आता नेमकं पुढे काय होईल? ईश्वरीच्या बाबांना तर राकेशचं सत्य समजलंय, ते ईश्वरीला सांगू शकतील का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.